आज बनवूया पनीर अंगारा. चला तर पाहूया. इथे मी घेतलेले आहेत 3 कांदे बारीक कट करून, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि 2 टोमॅटो. आणि इथं सुहाना पनीर मसाला घेतलेला आहे 1 पॅकेट आणि इथे पावशेर पनीर घेतलेले आहे आणि इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एवढे वापरणार नाही आपण. तर सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये थोडेसे तेल गरम करून तो कांदा तळून घ्यायचा आहे. तर पाव किलो पनीरसाठी मी इथे मोठे 3 कांदे हे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो वापरलेले आहेत. जर पनीर जास्त करायचे असेल तर तुम्ही ही क्वांटिटी जास्त वाढवू शकता. तर थोडासा लालसर कांदा झालेला आहे, त्यानंतर मी टाकत आहे टोमॅटो. तर हे टोमॅटोही त्यातच टाकायचे आहे, कारण माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे, मी सेपरेट सेपरेट सगळं फ्राय करून घेत नाही. आणि त्यामध्येच मी लसूण आणि अद्रक हेही त्यामध्येच टाकलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपला पूर्णपणे कांदा आणि टोमॅटो फ्राय होतं त्या एंडिंगला लसूण आणि अद्रक टाकायचे आणि गॅस बंद करून ठेवायचा. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढलेलं आहे आणि थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये ती कोथिंबीर टाकून ते आपल्याला न पाणी टाकता बारीक वाटण करून घ्यायचे आहे. तर त्याच कढईमध्ये मी इथं थोडंसं पुन्हा तेल टाकून गरम केलेलं आहे. आणि आता आपण हे वाटण करून घेतलेले मिश्रण आपल्याला या कढईमध्ये या तेलामध्ये टाकायचे आहे आणि मीडियम गॅसवरती फ्राय करायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, थोडंसं तेल सुटायला पण सुरुवात झालेली आहे, कारण ऑलरेडी आपण ते फ्राय करून घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि मीठ, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तर गरम मसाला हा 1 चमचा वापरलेला आहे मी. आणि त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे हा पनीर मसाला, जो मी पूर्ण टाकत आहे, कारण हे एक 10 रुपयाचं पॅकेट आहे छोटंसं आणि पाव किलो पनीरसाठी हे पूर्ण वापरायचं आहे. तर हे पूर्ण हा मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा आपण याला तेल सुटेपर्यंत म्हणजे हलवत राहूया. हे बघा, तेल सुटले आहे आणि एक 2 चमचे मी हे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तुम्ही 2 चमचेपेक्षा कमी वापरू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. हे बघा, तेल सोडायला सुरुवात झालेली आहे मसाल्याची आणि कलर पण आलेला आहे. मसाला हा चांगला परतला ना त्याला कलर व्यवस्थित येतो. त्यानंतर यामध्ये टाकला आहे मी पनीर. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी, हे पनीर हे 10 मिनिटात शिजतं, त्यामुळं पाणी हे मी 1 ते 1.5 ग्लास याच्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे आपण पाणी याच्यावर 10 मिनटे शिजत ठेवायचं आहे. थोडीशी यावरती कोथिंबीर टाकूया आणि याला 10 मिनटं मीडियम गॅसवरती ठेवूया. हे बघा, 5 मिनटं झालेले आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर गॅस हा स्लो करायचा, म्हणजे ही भाजी आपली तयार झालेली आहे. थोडीशी आणखीन आपण याला ग्रेव्ही दाटसर बनवूया. हे बघा, कलर पण छान आलेला आहे. ही आपली अशी पनीरची भाजी पूर्ण झालेली आहे. तर इथे मी हा कोळसा गरम करून घेतलेला आहे गॅसवरती आणि थोडंसं यामध्ये पळी ठेवून याच्यामध्ये ते कोळशावरती तूप टाकायचं आहे, जेणेकरून त्याचा दम दिला जाईल भाजीला. तर असा हा आपला पनीर अंगारा तयार झाला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चला आता आपण जेवण करूया. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.